12 सप्टेंबर रोजी सिंदेवाही तालुका विरवा येथील कोतवाल नंदू खोब्रागडे यांना अनोळखी व्यक्तीने रेती हवी असल्याचा बहाणा करीत घरून बोलावून नेले. नंदू खोब्रागडे घरी न आल्यामुळे त्यांची मिसिंग तक्रार पोलीस स्टेशनला ताबडतोब दाखल करण्यात आली. मात्र 9 दिवस होऊन सुद्धा नंदू खोब्रागडे यांचा पत्ता न लागत असल्याने नंदू खोब्रागडे यांच्या घरच्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली व या पत्रकार परिषदेमार्फत येत्या 2 दिवसात पोलिसांकडून तपास पूर्ण न झाल्यास उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला.
तारखेपासून माझे पती घरी आले नाही आहेत. माझ्या पतीला न्याय मिळाला पाहिजे. माझे पोरं लहान लहान आहेत, जेवण नाही खावण नाही करतात बरोबर. तुम्हाला न्याय मिळवून देतील, मिळवून देतील, पण किती दिवस? 8 दिवस होऊन गेले, अजून ते घरी आले नाही आहेत. किती दिवस वाट पाहायची आम्ही? शाळेत नाही जात पोरं, काही नाही करत, घरी राहत आहेत ते पप्पासाठी आपल्या. जेवण नाही, खावण नाही, काही नाही, बरोबर करत आहेत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. सुरू आहे, सुरू आहे म्हणून सांगत आहेत आम्हाला. 8 दिवस होऊन गेले तर किती दिवस अजून तपास सुरू ठेवतात? आरोपीला आणला म्हणून सांगितले आहेत, नेमके सांगत नाहीत का केला का झालं, याच्याबद्दल बरोबर माहिती देत नाही आहेत.
आली, परंतु त्या नंदकिशोर खोब्रागडे यांना न्याय मिळाला नाही. आता जर या 22 तारखेपर्यंत त्यांना न्याय न मिळाल्यास आम्ही उग्र असं आंदोलन सिंदेवाहीमध्ये करू आणि सिंदेवाही पेटवून देऊ.
12 तारखेपासून आज 20 तारीख आली, तरी परंतु नंदकिशोर खोब्रागडे यांचा काही पत्ता लागलेला नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, वारंवार गेल्यानंतर त्यांनी ते सांगतात की बा आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करत आहोत, पण प्रयत्न काही कुठलाही करत नाही आहेत, असा आमचा आक्षेप आहे. कारण आज 8 दिवस झाल्यानंतरही काही पत्ता लागलेला नाही. पाणी कुठं मुरत आहे?
पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे संजय खोब्रागडे यांच्या तक्रारीवरून त्यांचे भाऊ नंदकिशोर खोब्रागडे हे मिसिंग आहेत याबाबतची मिसिंगची रिपोर्ट 12/9ला नोंद करण्यात आलेली आहे. त्यांच्या भावाचा शोध न लागल्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये त्यांच्या फिर्यादीवरनं त्यांचे भाऊ हे किडनॅप झालेले आहेत असा त्यांनी रिपोर्ट दिल्यामुळे पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 348/24 कलम 140(3) 35 BNSनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्यामध्ये नामदेव धनविजय व आरोपी क्रमांक 2 सोपान जिल्हारे यांना अटक करण्यात आलेली असून सदर गुन्ह्यातील
TV News, Vishant Lokhande, Chandrapur, Sindewahi.